jarange patil चालायला लागले की रॅली त्याचं रूपांतर होतं आणि jarange patil जिथं थांबले तिथं मोठ्या सभेत रूपांतर होतं आणि याचाच प्रत्यय पुन्हा एकदा नव्यानं आलाय. jarange patil तुळजापूरच्या दर्शनाला जात असताना ही भली मोठी रांगच्या रांग पाहायला मिळते, रॅलीत याचं रूपांतर झालंय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. विधानसभा निवडणूक उरकली आणि विधानसभा निवडणूक उरकल्यानंतर बऱ्याच गोष्टी खरं तर आरोप जरांगे पाटलांवरती लावण्यात आले. jarange factor fail झाला, jarange patil या निवडणुकीच्या मैदानात हारले. मात्र हे सगळं झाल्यानंतर निकाल लागल्यानंतर jarange पाटलांनी या सगळ्या गोष्टीला उत्तर देत असताना एकच वाक्य सांगितलं की आम्ही मैदानातच नव्हतो, त्यामुळे jarange factor fail व्हायचा प्रश्नच नाही आणि jarange factor fail करता करता कित्येकांच्या पिढ्या निघून जातील अशा पद्धतीनं स्पष्ट भाषेत jarange पाटलांनी उत्तर दिलं आणि जे काही सरकार स्थापन होईल त्यांच्यासमोर आम्ही मराठा आरक्षणाचा प्रश्न घेऊन तितक्याच ताकदीनं उभा राहणार असल्याचं सुद्धा jarange पाटलांनी सांगितलं. सामूहिक आमरण उपोषण करून इथल्या सरकारला पुन्हा धारेवरती धरणार आहे. कुणीही मुख्यमंत्री हो किंवा कोणतंही सरकार स्थापन हो, आम्हाला फक्त आरक्षणाचे घेणं देणं आहे अशा पद्धतीची भूमिका jarange पाटलांनी मांडली आहे. मात्र ही भूमिका मांडल्यानंतर आज आदरणीय मनोजदादा jarange patil आई तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी आणि पांडुरंगाच्या चरणी आशीर्वाद घेऊन मराठा आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यासाठी अंतरवली सराटीतून थेट तुळजापूर पंढरपूर दर्शनासाठी jarange patil आज रवाना झाले होते आणि मांजरसुंबा घाट परिसरात हे काही काढलेली छायाचित्र आहेत. शिवराज माने या प्रसिद्ध फोटोग्राफरनं काढलेली ही काही छायाचित्र आपण स्क्रीनवरती पाहताय. मांजरसुंबा चौक चौसाळा पारगाव दरम्यान ड्रोनद्वारे हे छायाचित्र टिपले आहेत आणि याच्यात पाहायला मिळतंय jarange patil ज्या वेळेला चालतात त्यावेळेला त्याचं रॅलीत रूपांतर होतं. भली मोठी रांग एका रस्त्याच्या बाजूने पाहायला मिळते आणि भला मोठा ताफा jarange पाटलांचा हा तुळजापूरकडे रवाना होताना पाहायला मिळतोय. तुळजापूर पंढरपूर दर्शन घेऊन jarange patil Maratha आंदोलनाची जी पुढची दिशा आहे तर ती स्पष्ट करणार असल्याचं बोललं जात आहे. मंडळी, jarange patil पुन्हा एकदा तेवढ्याच ताकदीनं मराठा आरक्षणाची धग या महाराष्ट्रात उभं करतील का? येणाऱ्या सरकारसमोर पुन्हा एकदा jarange पाटलांच्या रूपानं किंवा मराठा आरक्षणाच्या रूपानं एक मोठं आव्हान असेल का? jarange पाटलांना आतापर्यंत जेवढा महाराष्ट्रातनं सपोर्ट मिळाला, जेवढा मराठा बांधव त्यांच्या पाठीशी उभं राहिले, तेवढेच मराठा बांधव याच्या पुढच्या आंदोलनात सुद्धा सहभागी असतील का? या सगळ्या गोष्टीवरती तुमची मतं काय आहेत नक्की आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी आपल्या Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.